मराठी चित्रपटाला स्क्रीन द्या मराठीचे शो थांबवले तर मनसे स्टाईल आंदोलन करू असा इशारा मनसैनिकांनी अंबरनाथच्या मिराज दिला आहे व्यवस्थापनाने छबी या मराठी सिनेमाचे शो कमी केल्यानं मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय याबाबत मनसेच्या वतीने सिनेमागृहाच्या व्यवस्थापनाला निवेदनही देण्यात आले मल्टीप्लेक्स सिनेमागृहांमध्ये मराठीची गळचेपी होते ही नेहमीचीच ओरड आहे अशातच छबी या मराठी चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत असताना अंबरनाथच्या मिराज सिनेमागृहाने त्याचे शो कमी करण्याचा निर्णय घेतला त्यामुळे मल्टीपेक्स सिनेमागृहांच्या व्यवस्थापनाकडून मराठी सिनेमांची गळचेपी होत असल्याचं लक्षात येताच मनसेचे अंबरनाथ शहराध्यक्ष शैलेश शिर्के यांच्या शिष्टमंडळाने लागलीच निवेदन देऊन मिराज सिनेमागृहाच्या व्यवस्थापनाला कडक इशारा दिलाय यापुढे मराठी सिनेमाचे शो कमी केले तर सिनेमागृहाची छबी बिघडेल असा इशाराच मनसेने या माध्यमातून दिलाय छबी हा चित्रपट गेल्या आठवड्यात रिलीज झाला होता आणि त्याला चांगला रिस्पॉन्स मिळत होता पण त्यांच्या कलाकारांनी आमचं आमच्या येऊन भेट घेतली का पिक्चरला चांगला स्कोप मिळतो आहे पण आमचे स्क्रीन त्यांनी कमी केलेले आहेत तर तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा त्या हिशोबाने आज आम्ही च आ, मिराज चित्रपटाला निवेदन दिलं व त्यांना सांगितलं का चित्रपट हा हाऊसफुल चालू आहे तरी तुम्ही त्यांना स्क्रीन अवेलेबल करून द्या आणि जर नाही दिलं तर आम्ही मनसे स्टाईलनी पुढचं आंदोलन करू सिनेमागृहाने असं आश्वासन दिलं की मुलुंडला त्यांचं कुठं ऑफिस आहे आज त्यांना जे निवेदन दिले ते बोलले करून आम्ही तुम्हाला स्क्रीन अवेलेबल करून देऊ असं आश्वासन त्यांनी दिलं तेच आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं का मराठीला पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे त्या हिशोबाने आमच्या इशुवन्या हिशोबाने आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं